स्वरूप आहे बघा.
स्वरूप आहे ना? मी म्हणल्याप्रमाणे ह्याची हाईट वाढणार, पण इथल्या हाईटला येऊन परत स्टॉप होते, तरी बी प्लॉट एवढा येणारच.
हां.
काय जर झाला एवढा
एवढं हां.
ते लंगडी खेळायला डॉग हा.
जरा पांढरी नाही का? हा, या कोपर म्हणायचं
ते 25 आहे, ते 25 मायक्रोन आहे,
चांगला आहे.
हो, चांगला आहे. आणि पण घेणे होतो.
25 मायक्रोन.
गिनीगर तेच की.
काल लास्ट स्प्रे.
सगळीकडेच आहे.
होय, तर ते एक आज ह्युमिडिटी पाहिजे, कालच्यापेक्षा जास्त ह्युमिडिटी आहे.
होय, सगळे.
परवा 2 दिवस साहेब नव्हतं पांढरी माशी एवढं.
खरं सर, आज पावसाचे चान्सेस आमच्याकडे जास्त.
होय होय.
जास्त शंभर टक्के. पाटील, तुमचं नेट नाही कसं वळलेलं आहे?
ही काढून घ्या की.
ते काढून घेतो. 10-12 रुपये साहेब, लय नाही.
10-12 पण तरी पण काढूनच एक सारखा बसेल प्लॉट बघा.
हा, काढून घेतो. हां, दोन झाले ते. ते कप्प साहेब वाऱ्यानं उडून गेले निम्मी. परवा वारलंय सुटलेलं.
परवा वारा उठते
आता हे फाडून
सर, आता कप काढून
ते.
असंच फाडून काढायला लागते हो.
देत की.
हा, फाडून काढतो.
हो.
काढाच पण आलेच आता टायमिंग. ज्याचं वाटतंय बाबा नाही काढायला लागत ते राहू दे, बाकी काढा.
हा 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 फुटवा
ते पटवा बघा काढलं का काढलं.
सारखं सोडून गेली शनिवारी.
बोला की.
वेट करू.
पुढे आलो की इथं प्लॉटवर या डबूच्या
वेळ फुकट आला.
प्रीतम पाटलांच्या
दुर्लक्षितपणा असल्यामुळे.
वाटत होता की डबूचा प्लॉट. होय, थांबले की.
ते नेट नाही म्हणतात साहेब बघा किती फरक आहे.
हा.
आणि नेटमुळं किती फरक पडतो.
आज जर पाऊस झाला आज आणि अजून एक चांगला झाला का काढलं तर चालतंय नीट सगळे. साईडचं फक्त राहत असलं तर ठेव. किती बसले ती रोप?
आमच्यापेक्षा पाऊस कमी आहे सर.
ती 21,000 असेल.
हो, किती दीड
क्षेत्र किती आहे? कुठं बसेल?
उलट पांढरा आहे रे.
एकरी 15 बस.
त्याच्यात हा.
त्याचं पडणारच काय जर झालं तर. ही व्हरायटीचं वैशिष्ट्यच आहे की हाईट
हा.
उंची येणार का?
येणार, हाईट. हा, लागवडीच्या अगोदरच मी सांगितलं होतं त्यांना ही व्हरायटी उचलती झाली.
बापू मग काय काय नाही. होय, ते तिथंच सांगितलं कुंभोजमध्ये.
बरोबर बरोबर.
रोपं दाबून पण घेतले साहेब दोन वेळा.
सुरुवातच करा दोन्ही बाजून स्प्रेला
हो.
हा, ठीक.
करा दोन्ही.
नाही, एसटीतूनच घ्यालो साहेब, पेट्रोलचे
हा, मग बसत आहे का बघा, नाही तर दोन्ही बाजून सुद्धा मारलं तर काय हरकत नाही. एवढं फक्त कुठंपर्यंत लक्ष द्यायचं ह्याला, पाऊस क्लिअर होईपर्यंत.
हां हां हां.
ह्युमिडिटी ही आहे का, ही मरेपर्यंत ह्युमिडिटी.
हां, बरोबर. हां हां.
एकदा गारवा तयार झाला काय अडचण.
साहेब नेट गवत आहे.
राहू दे.
तुला काय प्रॉब्लेम येत नाही.
नाही, काय प्रॉब्लेम येत नाही तिला.
22 जून म्हणतात अजून पावसाची.
हम्म.
अहो, 10 दिवसाचा
आता इकडं असंच आहे का? जायचं का काय करायचं?
नाही नाही, असंच आहे साहेब सगळं.
पाणी द्या की हो.
ऑफ झालेलं असू शकते ती. म्हणजे इथं
प्रेमाने.
हां.
ह्याचा पुढं काय प्रॉब्लेम होऊ शकतो ते सांग.
असं जर ह्यानं दाबलं, आता हे ही व्हायरल इन्फेक्शन ह्यानं होऊ शकतं. आता ह्याच्यावर जर पांढरी माशी बसली आणि ह्यानं जर रस शोषला आणि ही निरोगी ह्याला जर जाऊन बसली तर व्हायरस होऊ शकतो. फक्त व्हायरस असं काय फक्त थ्रिप्स मॅटसन आणि पांढऱ्या माशीनेच येतो असं नाही.
असं काय नाही.
लेबरकडनं असं दाबलं गेलं ह्या दोन्ही बोटात लावते वेळेस हे फ्लोएम आणि जायम जेव्हा चेकअप होत्यात, म्हणजे धमनी आणि शरीर आपल्या म्हणतो आता रक्तवाहिनी आहे, त्यावेळेस पण ही आकडू शकतो.
हां.
एवढं घ्या, काढूनच घ्या म्हणजे ते
हे जर दुसऱ्याला इन्फेक्शन होऊ शकतं 100%.
100%, 100% होऊ शकतं. त्यामुळे रिस्कच घ्यायला.
अशी माहिती 100%.
नमस्कार.
हां, तेच.
काय काय नाही.
तुम्ही बी एक घेताय का? आळवणी घेताय का? एक देतो, चालतंय, ठीक.
घेतो की घेतो.
आळवणी म्हणजे कशासाठी? झाडात जरा थोडंसं विष तयार व्हावं, स्प्रेनच कंट्रोल येईल असं काय नाही.
चालतंय. हां, बरोबर आहे.
ठीक आहे, चला.
या बसून.